उतरलाय, खूप उतर, गेल्या वर्षापेक्षा अर्ध्यापेक्षा पण कमी झाली आहे.
बरं, तर
गेल्या वर्षी मी भाव होता 280 रुपये, या वर्षी हे 180 रुपये.
100 रुपये उतरला.
हा, संकेश्वरी मिरची तिखटाला नाही असते, संकेश्वरी मिरचीने चव वाढते.
चव वाढते. बरं,
गेल्या वर्षी 280 होती, या वर्षी 160 रुपये आहे.
100 बेरडी.
बेडगी मिरची आहे, हे कलर आणि चवीसाठी असते.
बेडगी. ओके.
आणि या गेल्या वर्षी होती 700 रुपये आणि या वर्षी फक्त 240 आहे.
वाह, 500 रुपये उतरलेत.
अर्ध्यापेक्षा पण कमी आहे. हा, गेल्या वर्षी होती ही 800 रुपये आणि या वर्षी हे फक्त 380 रुपये.
वा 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 वा.
हा, कलरची हळद आहे.
तीन प्रकारची हळद.
हा, ही आहे निजाम, याचा कलर नाही येत थोडा, ते 180 रुपये किलो आहे.
इजाम. ओके. 100.
हा तुम्हाला 240 रुपये येणार, एकदम टकाटक कलर येणार. त्याला सेलम दोन्ही टॉप क्वालिटीचे आहे.
वा. इंदोरी.
हा 160 रुपये आहे, हा 240 रुपये आहे.
240.
तसंच हा जिरा आहे, जिरा गेल्या वर्षी 680 रुपये होता, या वर्षी फक्त आणि फक्त 340 रुपये आहे.
ओके.
लो प्रकार आहे हा, लो क्वालिटी 780 आहे.
काळी मिरची. हा,
हा मध्यम क्वालिटी आहे, 880 आहे.
लाल फुल, आमच्याकडे लाल.
लाल फूल आहेत, ते पण बेस्ट.
याची प्राइस कशी?
हा आहे 1480 रुपये किलो आहे. तसं हा जायपत्रीमध्ये पण क्वालिटी, जे नवीन कस्टमर असतात, माझा कस्टमर सोडून ज्यांनी बघितलं असेल त्याला अर्धे भावाने देणार.
सॉरी.
हा क्वालिटी कुठे तुम्हाला दिसायला नाही. खूप स्वस्त आहे, 136 पासून स्टार्ट आहे.
तर सध्या मिरचीचा भाव उतरलाय, तर ह्याच्या पुढे वाढू शकतो का ह्या वर्षी?
हा मिरचीचा भाव वाढायचा चान्स करू, कारण की हा खूप कमी आहे.
काही सांगता येत नाही. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आज एक खास विषयावर मी व्हिडिओ घेऊन आलोय. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आपल्या घरी जेवण बनतं, तुम्ही सगळे खाता पिता, मस्त एन्जॉय करता. तर जेवणामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असते चव. आता चव कशामुळे येते, तर ती एकमेव गोष्ट असते मसाला. आता मसाला म्हटलं तर काय काय लोकांच्या घरी झणझणीत, चमचमीत, मुळमुळीत अशा प्रकारचे जेवणाचे पदार्थ बनत असतात, तर त्यासाठी मसाला लागतो. आणि मसाला म्हटलं की आता टायटल आणि थंबनेल बघून कळलंच असेल. तर आज मी मुंबईमधल्या सगळ्यात फेमस मार्केट, जे मसाल्यांसाठी खूप फेमस आहे, APMC market, त्या मार्केटमध्ये आलो आहे. ते मार्केट आहे कुठे, तर वाशी सेक्टर 19ला आहे ते मार्केट. तिथे यायचं झालं तर तुम्हाला सानपाड्यावरून 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि वाशीवरून आलात तर तुम्हाला एक 15-20 रुपये शेअरिंग ऑटो आहे, तिथून सुद्धा तुम्ही येऊ शकता. तर मी आता तिथे आलोय, APMC मार्केटला आलोय. सो आता आपण मार्केटमध्ये एंट्री करूया. मी ऑलरेडी मार्केटमध्ये आलोय. तर आता आपण एच सेक्टरला जातोय, एच मधून एंट्री करतोय आणि तिथे बघूया काय काय मार्केटमध्ये, कारण की ह्या वर्षी असं झालंय, गेल्या वर्षीपेक्षा मिरचीचा भाव या वर्षी खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात उतरलाय. तर सगळ्यांसाठी ऑफर असेल, सेल असेल, लवकर लवकर या मिरची खरेदी करा आणि जी हवी ती मिरची खरेदी करा, कारण की गेल्या वर्षीपेक्षा रेट खूपच कमी झालाय असं आतापर्यंत तरी मी बातमी ऐकले. सो त्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलोय. तर तुम्ही लवकर लवकर मिरची खरेदी करा आणि झणझणीत मसाला बनवा, आपल्या घरी रेडी ठेवा. नंतर मिरचीचा रेट वाढू सुद्धा शकतो, आत्ता कमी आहे त्यामुळे तुम्ही आता नक्की या. तर आता आपण जाऊया एच सेक्टरमध्ये आणि बघूया मसाल्याची प्राइस कशी आणि मसाल्याची प्राइस कुठपर्यंत उतरले. Let's go. काय शकता इथे आहे एच सेक्टर, म्हणजे एच ची जी गल्ली आहे ना ती इथे आहे. इथे पूर्ण मसाला मार्केट आहे, पूर्ण मसाला आहे, पण आपण आता सध्या एच मध्ये जातोय आणि लँडमार्क आहे काफीनाथ ज्यूस सेंटर, त्याच्या बरोबर बाजूला हे आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये Address मॅप सगळं टाकलंय. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. पूर्ण गल्ली आपण फिरणार आहोत, बट त्याचबरोबर अशी काय काय मेन मेन शॉप आपण सुद्धा बघणार आहोत, जिथे तुम्हाला म्हणजे मला रिझनेबल एकदम वाटेल ती शॉप मी मेन मेन हायलाईट करून दाखवणार आहे. तर चला मार्केट एक्सप्लोर करूया. Let's go guys. So guys, इथून मार्केट स्टार्ट होत आहे, तर चला जाऊया आणि बघूया मार्केटचा रेट आणि प्राइसिंग काय. नमस्कार, तुमचं नाव
नमस्कार, माझं नाव रमेश भानुशाली आहे.
आणि आपल्या शॉपचं नाव?
दुकानाचं नाव आहे Jai Momai Ma enterprise, masala market, H block 27.
Okay, तर आता सध्या चर्चा आहे की मिरचीचा भाव उतरला या वर्षी, तर ते
खूप उतरलाय, खूप उतर, गेल्या वर्षापेक्षा अर्ध्यापेक्षा पण कमी झाली आहे.
बरं, तर आपल्याकडे काय काय प्रकारच्या मिरच्या आणि मसाले जरा बघूया चला.
आपल्याकडे सर्व प्रकाराची मिरची आहे. पांढरी मिरची आहे, लवंगी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, बेडगी मिरची आहे, संकेश्वरी मिरची आहे, ओरिजिनल संकेश्वरी मिरची आहे, मद्रास मिरची आहे आणि रेशमपट्टी मिरची पण आहे. सर्व प्रकाराची आपल्याकडे मिरच्या भेटणार.
बरं, चला एक एक बघूया जरा मिरच्यांचे प्रकार.
या welcome.
तर
हा याला पांढरी मिरची बोलतात.
पांढरी मिरची, ह्याचा रेट काय तरी?
याचा गेल्या वर्षी भाव होता 280 रुपये, या वर्षी हे 180 रुपये.
100 रुपये उतरला.
हा, आणि ही लवंगी मिरची आहे, गेल्या वर्षी होती 290 रुपयाला, या वर्षी फक्त 190 रुपये आहे.
वा, बरं, 190.
हा, याला लवंगी म्हणतात, याला पांढरी म्हणतात.
वा, पांडी.
तसे त्याची गोण्या पण आम्ही बाहेर ठेवतो.
ओके,
लवंगी मिरची दाखवली आणि आता ही मिरची आहे संकेश्वरी.
ही तिखटाला असते ना जास्त,
हा, ही संकेश्वरी मिरची तिखटाला नाही असते, संकेश्वरी मिरचीने चव वाढते.
चव वाढते. बरं,
गेल्या वर्षी 280 होती, या वर्षी 160 रुपये आहे.
160.
हा, त्याच्यानंतर आपण येऊ हा बेडगी मिरची.
वा,
हा बेडगी मिरची आहे, हे कलर आणि चवीसाठी असते.
बेरडी, बेडगी. ओके,
आणि या गेल्या वर्षी होती 700 रुपये आणि या वर्षी फक्त 240 आहे, अर्ध्यापेक्षा पण कमी आहे.
वा, 500 रुपये उतरलेत.
हा, आणि आता ही आहे काश्मीरी मिरची.
काश्मीरी कलर साठी.
गेल्या वर्षी होती ही 800 रुपये आणि या वर्षी हे फक्त 380 रुपये.
वा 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 वा, म्हणजे 500-500 रुपये भाव खाली झालेला आहे.
हा हा, आणि त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहे. ही टॉप क्वालिटीची मिरची आहे, याच्यापेक्षा कमीवाली पाहिजे तर बेडगी मिरची 180ला येणार, 240ला येणार, जशी क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी भेटणार.
ओके, बरं,
आणि ह्याच्यातली डेठा काढलेली पण भेटणार. डेठा काढलेली मिरच्या पाहिजे, जे मी आता अखंड मिरच्यांचा भाव सांगितलं त्याची डेटा काढलेली 40 रुपये वरती,
ओके, म्हणजे एक्स्ट्रा 40 रुपये.
40 रुपये डेटा काढायचे 40 रुपये लागतात. बाकी ते तसं आमच्याकडे नवीन मसाला पण आहे, ते पण तुम्ही बघू शकते.
चला, तर आता तुम्ही मिरच्या तर बघितल्यात, मिरचीचा खूप भाव गेल्या वर्षीपेक्षा खूपच उतरलाय आणि टॉप क्वालिटीची मिरची इथे मिळणार आहे.
हा, आणि टॉप क्वालिटीची आहे.
तर शॉपचं नाव सुद्धा एकदा बघून घ्या, H27, तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हा,
आता मसाल्यांकडे जाऊया आपण.
आपण पहिले हा ही आहे निजाम, त्याचा कलर नाही येत थोडा, ते 180 रुपये किलो आहे.
3 प्रकारची हळद, इजाम, ओके, 180 किलो.
हा, ही आहे राजापूर हळद आहे.
वा, राजापूरची हळद 200 रुपये किलो.
हा, ते 200 रुपये किलो आहे, पण थोडी कलर मध्ये बेस्ट येणार आहे. हा सेलमची हळद आहे, एकदम टॉप क्वालिटीची आहे, हा तुम्हाला 240 रुपये येणार, एकदम टकाटक कलर येणार. त्याला सेलमची हळद म्हणतात.
वा, हिला पिवळा कलर एकदम येणार.
की एकदम पिवळा धमक येते ना, वर्षभर ठेवला, 1.5 वर्ष ठेवला तरी त्याचा कलर उतरत नाही.
ओके, कुठची हळद बोललात?
बाकी दोन सेलम बोलतात त्याला, सेलम.
सेलम. ह्याची प्राइस कशी?
ही 240 रुपये किलो आहे. गेल्या वर्षी 280 होती, यावर्षी 40 रुपये कमी आहे.
240 रुपये. ओके.
तसंच हा धनेमध्ये पण आमच्याकडे 3 प्रकारचे आहे.
वा,
हा जुने धने आहे, हा तुम्हाला 120 पर्यंत येईल.
120.
आणि हा इंदोरी धनी आहे, दोन्ही टॉप क्वालिटीचे आहे.
इंदोरी
हा 160 रुपये आहे, हा 240 रुपये आहे.
240.
तसंच हा जिरा आहे, जिरा गेल्या वर्षी 680 रुपये होता, या वर्षी फक्त आणि फक्त 340 रुपये आहे.
ओके.
लो क्वालिटीमध्ये घ्यायला जाणार तर 280 पासून स्टार्ट आहे आणि एकदम अप घ्यायला जाणार तर 480 पर्यंत तुम्हाला जिरा नंबर 1 क्वालिटी नवीन प्रकाराचा भेटणार आहे.
वा,
तसंच त्याच्यामध्ये काळी मिरीमध्ये पण आमच्याकडे 3 प्रकार आहे. हा लो क्वालिटी 780 आहे, हा मध्यम क्वालिटी आहे 880 आहे आणि हा अप्रतिम आहे ते 960 रुपीज आहे, 960 म्हणजे 960 रुपये किलो आहे.
काळी मिरची. हा 960. ओके, काळी मिरची.
तसंच हा सहा जिरा आहे, मसाल्याचाच प्रकार आहे, हा पण बेस्ट क्वालिटी आहे.
हा
हा तुम्हाला येणार 1160 रुपये किलो, टॉप क्वालिटीची.
1160 रुपये किलो.
हा त्याच्यातले हा मसाल्यासाठी स्पेशल घाटी मसाल्यामध्ये टाकतात, त्याला सुंठ म्हणतात.
सुंठ
हा ते पण टॉप क्वालिटी आहे, 480 रुपये किलो आहे.
480 रुपये किलो. वा,
तसंच हा मायपत्री आहे, हा जावेत्री आहे, मायपत्री बोलतात, कोण मायपत्री बोलतात, कोण रामपत्री बोलतात, कोण लाल फूल बोलतात.
ह्याला काय बोलतात? मायपत्री. ओके, हा लाल फुल, आमच्याकडे लाल फुल.
लाल फूल आहेत ते पण बेस्ट.
ह्याची प्राइस कशी?
हा आहे 1480 रुपये किलो आहे. तसं हा जायपत्रीमध्ये पण 3 क्वालिटी आहे.
सॉरी. ओके.
हा लो क्वालिटी, हा मध्यम क्वालिटी, हा बेस्ट क्वालिटी.
हा
हा 2400 रुपये किलो आहे, हा 2800 रुपये किलो आहे आणि हा 3200 रुपये किलो आहे.
3200 रुपये.
या वर्षी फक्त दोनच वस्तू, 3 वस्तू महाग आहे. एक जायपत्री, एक हिरवी वेलची आणि एक मसाल्याची काळी वेलची येतात, ते खूप काळी वेलची, मसाला वेलची बोलतात त्याला आपण, ते आहे सर्व.
काळी मिरची, काळी वेलची. ओके ओके.
तसं हा जायफळ पण बेस्ट क्वालिटी आहे.
जायफळ, त्याच्यामध्ये एकच क्वालिटी आहे, टॉप क्वालिटी.
हा एकच टॉप क्वालिटी ठेवतो आहे.
ओके, त्याची प्राइस?
त्याची प्राइस आहे 1080 रुपये, टॉप क्वालिटी. कमीमध्ये येतात 880, 790 फिक्स.
ओके, आपल्याकडे फिक्स रेट आहे ना?
हा फिक्स क्वालिटी नाही, पण क्वांटिटीवरती आम्ही थोडाफार त्यांची रिस्पेक्ट, गिराक जे लांबून येतं त्याला आम्ही रिस्पेक्ट देतो.
क्वांटिटी. ओके, म्हणजे जेवढी क्वांटिटी असेल तर कमी होणार.
हा त्याच्या हिशोबाने भाव असते.
ओके, बेस्ट आहे.
तसंच हा जिरेमध्ये पण भरपूर प्रकार आहे. हा खोबरं आहे, हा लवंग आहे, हा केरळाचा लवंग आहे, हा आणि हा आहे तो श्रीलंकाचा आहे आणि हा कोलंबो लवंग बोलतात.
हे काय? वा, केरला. वा
ही अप्रतिम लवंगामध्ये पण एकदम टॉप क्वालिटीची लवंग येतात ते.
वा, दिसायलाच एकदम मस्त आहे आणि सुगंध पण.
हा एकदम बेस्ट क्वालिटी, सुगंध पण जबरदस्त येईल याला.
वा, सुगंध पण आहे.
तसंच हा चक्री फूल बोलतात, त्यालामध्ये पण 2 प्रकार आहे.
चक्री फूल
हा 480 रुपीज केजी आहे.
480.
गेल्या वर्षी 960 होता, या वर्षी 480 रुपीज आहे आणि टॉप क्वालिटी आहे ते 680 रुपीज केजी आहे, बेस्ट क्वालिटीमध्ये.
वा, खूपच कमी भाव झाला बघा.
तसं दालचिनीमध्ये पण आमच्याकडे 4-5 प्रकाराची आहे.
हा दालचिनीचा तुकडा आहे, ह्याच्यातले तुकडा आहे. कोण कोण तुकडा घेतोय.
ओके, हा तुकडा.
हा 380 रुपये किलो आहे.
बरं,
हा दालचिनी आहे, हा 480 रुपये किलो आहे.
हा अखंड आहे ना?
हा अखंड आहे, 480 रुपये किलो आहे. हा दोन्ही त्याला दालचिनी बेस्ट क्वालिटीमध्ये आहे. हा अखंड आहे, हा त्याचा तुकडा आहे. हा 580 रुपये किलो आहे, हा 780 रुपये किलो आहे. बस ते पण काळी मिरी आहे, त्याला बोलतात जंबोश्री काळी मिरी.
आणि ते तिकडे काय? काळी मिरची.
पण हा मसाल्यामध्ये चालत नाही, कधीतरी घरगुती वापरायला 50-100 ग्राम पिऊ शकतो, कारण की हा खूप महाग आहे.
ओके ओके ओके.
2200 रुपये किलो आहे.
2200 रुपये.
हा क्वालिटी जे नवीन कस्टमर असतात, माझा कस्टमर सोडून ज्यांनी बघितलं असेल त्याला अर्धे भावाने देणार. हा क्वालिटी कुठे तुम्हाला दिसायला नाही मिळणार मार्केटला.
वा, नवीन काहीतरी बघायला मिळालं पहिल्यांदा.
हा नवीन काहीतरी आहे. आणि हा त्रिफळ आहे, हा कबाब चिनी आहे, हा नागकेश्वर आहे, हा बडीशेप आहे.
बडीशॉप,
गेल्या वर्षी हा 2800 रुपये किलो होती खसखस, या वर्षी फक्त आणि फक्त 1680 रुपये किलो आहे.
खसखस,
टॉप क्वालिटीची ओरिजिनल खसखस आहे. तसंच हा मसाला वेलची बोलतात, त्याच्यामध्ये पण 3 प्रकार आहे. हा लो क्वालिटी आहे, हा मध्यम क्वालिटी आहे, हा बेस्ट क्वालिटी आहे.
बेस्ट क्वालिटी.
हा 2200 रुपये किलो आहे, हा 2600 रुपये किलो आहे आणि हा 3200 रुपये किलो आहे. तसंच आमच्याकडे ड्रायफ्रूट पण आहे. ड्रायफ्रूट पण तुम्हाला होलसेल भावाने भेटतो.
वा, एकाच दुकानात ड्रायफ्रुट्स होलसेलनी मिळणार आहे बघा.
<coughs> सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट भेटतात. बदाम आहे, काजू आहे, तसंच हा काजू तुकडा आहे, काजू पाकळी आहेत, जर्दालू आहेत, अक्रोट मगज आहेत, हिरवे ग्रीन पिस्ता आहेत, तसंच सोल्टेड पिस्ता आहे. तसंच लोकांना ही पण खूप आवडतात. ह्याला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला?
नाही,
ह्याला म्हणतात गुलाब पत्ती.
गुलाब पत्ती हे खातात,
हा, हे पण खातात, आपण स्वीटमध्ये टाकतात किंवा मसाल्यामध्ये पण काही काही लोक टाकतात, घाटी मसाल्यामध्ये टाकतात, सुगंध राहतो आणि चव वेगळी असते त्याला.
सुगंध येतो कायला?
गुलाब पत्ती बोलतात.
ओके, गुलाब.
आपलं गुलाबचं फुल असतो ना, त्याची पत्ती आहे ती.
ओके
तसंच हा काळे मनुके आहे, हा इंडियन मनुके आहे. तसंच आमच्याकडे डाळी कडधान्य पण आहे, ते पण बघू शकता तुम्ही.
ओके.
या वर्षी डाळी कडधान्य पण खूप स्वस्त आहे. गेल्या वर्षी तुरीची डाळ 200-220 पर्यंत चालत होती नटराजची. आता या वर्षी आता बाजार खूप स्वस्त आहे, 136 पासून स्टार्ट आहे.
तर सध्या मिरचीचा भाव उतरलाय, तर ह्याच्या पुढे वाढू शकतो का ह्या वर्षी?
हा मिरचीचा भाव वाढायचा चान्स करू, कारण की हा खूप कमी आहे.
काही सांगता येत नाही.
या भावाच्या हिशोबाने शेतकऱ्यांना काय भेटत नाही, त्याच्यामुळे 50 ते 100 रुपये अप व्हायचा चान्स आहे, त्याच्यावरती नाही. ही अंदाज सांगतो मी.
बरं, म्हणजे त्याच्या आधी येऊन तुम्ही लवकर लवकर मिरची विकत घ्या.
हा मिरची भरून टाका, बेस्ट क्वालिटी आणि नवीन मिरची आहे, जुनी नाही आहे. जुनी पाहिजे तर 160 140 रुपयाला तुम्हाला बेडगी मिरची विकणार.
ओके,
ते पण आम्ही ठेवतो, पण ते आम्ही घरगुती वापरणाऱ्याला देत नाही. हॉटेलवाल्याला फ्रायसाठी, डाळ तडकासाठी जे लागते ना, तसं त्यांना आम्ही देतो. बाकी घरगुती मसाल्यासाठी आम्ही सर्व नवीन प्रकाराची मिरच्या देतो. तसं आमच्याकडे साजूक तूप आहे, तेल आहे, ऑइल आहे, सरबत आहे, सर्व होलसेल भावाने भेटणार तुमच्याकडे.
होलसेल. ओके,
आणि तुम्ही डाळी कडधान्य पण आमच्याकडे बघू शकता, शेंगदाणे.
तुमच्याकडे सर कॉन्टॅक्ट वगैरे करून येऊ शकतो, म्हणजे ऑनलाईन वगैरे?
हा माझा ऑनलाईन तुम्ही करू शकता. मला माझा नंबर आहे 7715016725.
एकदा कॉन्टॅक्ट नंबर बोला.
माझं नाव आहे रमेश भानुशाली. तुम्ही या नंबरवरती कधीही फोन करू शकता. फक्त मार्केट सोमवार ते शनिवारी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8 पर्यंत चालू असतो. रविवारी मार्केट पूर्ण बंद असतो. सणासुदी काय आली तर आम्ही सणाचे आधी दोन रविवार आधी उघडा ठेवतो, नाहीतर मार्केट बंद असतो, टोटल मार्केट बंद. सेक्टर 19 तुर्भे, नवी मुंबई, नियर बाय कांदा बटाटा मार्केट. माझी दुकान आहे मसाला मार्केटमध्ये, मसाला मार्केट H block, दुकान क्रमांक 27. जर तुम्हाला ट्रेननी यायचं असलं कुठून तर सानपाड्याला उतरायला लागेल आणि बसमध्ये येते तर कांदा बटाटा स्टॉप सांगायचा, तिथे 2 मिनिटं फक्त रस्ता आहे, ते पाया पायाने तुम्ही येऊ शकता तुम्ही. धन्यवाद.
Thank you. आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. मी आता मार्केटच्या बाहेर आलोय. मार्केट खूपच मोठं आहे, म्हणजे प्रत्येक अल्फाबेटिकल प्रमाणे शॉप्स आहेत, त्यामुळे तुम्ही आलात तर नक्की पूर्ण मार्केट व्हिजिट करा. बट मी मेन करून एका शॉपमध्ये गेलो होतो ज्याचा अल्फाबेट आहे H27. नक्की व्हिजिट करा आणि जोपर्यंत मिरचीचा रेट उतरलाय तोपर्यंत येऊनच तुम्ही मिरची घ्या, जेणेकरून एक अंदाज आहे मार्केटमध्ये की मिरचीचा भाव वाढू शकतो. एक 500 म्हणजे अर्ध्या पटीने भाव कमी झाला यावर्षी. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा, लवकरात लवकर मिरची घ्या, मसाले तयार करा आणि झणझणीत चवीचं जेवण जेवायला सुरुवात करा. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, कारण की अशाच नवनवीन अपडेटवाल्या व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.